नवरात्र उत्सवाच्या 9 दिवस नवरंगाचे वेगवेगळे कपडे परिधान केले जातात. नवरात्री दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या रंगीत साड्या, ड्रेस परिधान करतो. या दिवसामध्ये देवीची पूजा अर्चना केली जाते. पण अशा काही महिला आहेत ज्यांना आज देखील स्वतःसाठी एक नवीन साडी घेणे हे कठीण असते. बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांना या साड्या, ड्रेस त्या रंगाचे घेणे शक्य होत नाही. त्या म्हणजेच आपल्या गोरगरीब मायमावल्या. या महिला देखील नवदुर्गा आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केले पाहिजे याच संकल्पनेतून स्नेहलताई बागल यांच्या रणरागिणी ग्रुपमार्फत गोरगरीब महिलांसाठी साडी, फळे आणि लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला होता. रणरागिणी ग्रुपमधील सर्व महिलांच्या सहकार्यामधून सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अष्टमीच्या दिवशी बऱ्याच महिला या 5 किंवा 7 देवींची ओटी भरतात. देवीची ओटी भरून आपल्याला आनंद मिळतो, तोच आनंद या माय माऊलीच्या चेहऱ्यावर पाहायला दिसणे म्हणजेच देवी प्रसन्न होणे. महिलांना स्वतःचा व्यवसाय मिळावा आणि तो वाढवावा, त्यांनी देखील पुढे जावे या संकल्पनेतून हा ग्रुप नेहमी महिलांसाठी कार्यरत असतो. आज या कार्यक्रमाच्या वेळी रणरागिणी ग्रुपमधील अनेक महिला भगिनी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. महिलांना स्वतःचा व्यवसाय मिळावा आणि तो वाढवावा, त्यांनी देखील पुढे जावे या संकल्पनेतून हा ग्रुप नेहमी महिलांसाठी कार्यरत असतो. आज या कार्यक्रमाच्या वेळी रणरागिणी ग्रुपमधील अनेक महिला भगिनी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आम्ही कळंबोली झुडिओ येथील झोपडपट्टीमध्ये आज नवरात्रीच्या शुभमुहूर्तावरती सर्व इथे ज्या झोपडपट्टीमध्ये ज्या महिला आहेत त्यांना आम्ही सन्मान केला आहे. सन्मान म्हणजे ह्या प्रकारचा की त्या महिलांना आपण अनेक महिलांना ज्या क्षेत्रामध्ये कार्य करतात आपण त्यांचा नवदुर्गा म्हणून सन्मान करतो, पण या झोपडपट्टीमध्ये ज्या गोरगरीब ज्या महिला असतात त्यांच्यापर्यंत आपण एक छोटीशी मदत म्हणजे साडी, फळ आणि त्यांना त्यांच्या मुलांना खाऊ वाटप करून आज या ठिकाणी आम्ही त्यांची ओटी भरलेली आहे. नवदुर्गांचा तर अनेक ठिकाणी आपण सन्मान करतो, परंतु ह्या झोपडपट्टीच्या ज्या महिला असतात त्यांच्यापर्यंत अनेक मदत या पोहोचत नसतात आणि त्यांना कधी स्वतःलाही स्वतःसाठी कधी आवरता येत नाही, नटता येत नाही. परंतु आम्ही महिला रणरागिणी ग्रुपमार्फत ग्रुपमधील सर्व आमच्या सहकार्या आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि काही महिला ज्या आहेत ज्या त्यांच्या कामामुळे इथे उपस्थित राहू शकल्या नाही, त्या सर्वांनी मिळून आम्ही एक छोटासा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच या आम्ही महिला रणरागिणी ग्रुपमार्फत हा उपक्रम राबवला आहे आणि मी माझ्या ग्रुपमधील सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानते आणि सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.